मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल मोटिवेशनल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो आहे. मित्रांनो, नुकतंच आपण पाहिलं की सुप्रीम कोर्टाचं युट्यूब चॅनल hacker लोकांनी हॅक केलेलं आहे. मग सुप्रीम कोर्टाचं अधिकृत युट्यूब चॅनल hacker हॅक करू शकतात किंवा देशाचे न्यायाधीश डी वाय चंद्रचूड साहेब यांच्या नावाची मागणी करणारे, पाचशे रुपयाची मागणी करणारे मॅसेजेस hacker लोक दुसऱ्यांना पाठवू शकतात. मग अशा वेळेला सामान्य माणसाचं काय, देशामध्ये असणाऱ्या सामान्य माणसाचं काय? मग मोठ्या एखाद्या सुप्रीम कोर्टाचं अधिकृत चॅनल असेल किंवा देशाचं न्यायाधीशाच्या संदर्भात अशा प्रकारचं hacking च्या घटना घडत असतील तर मग या देशातील सर्वसामान्य नागरिकाचं काय, असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला उपस्थित करावा लागतो, असा प्रश्न उपस्थित होतो. मित्रांनो, सायबर गुन्ह्याच्या संदर्भात आपण सगळ्यांना माहिती असली पाहिजे. एखादा व्यक्ती किंवा एखादा देशातील नागरिक जर सायबर गुन्ह्यामध्ये अडकलेला असेल किंवा त्याचं एखादं जीमेल I D किंवा एखादं युट्यूब चॅनल किंवा एखादं फेसबुक किंवा मग एखादं इंस्टाग्राम I D किंवा त्याचं मोबाईल हॅक किंवा त्याचं बँक अकाउंटमधून पैसे काढले गेले असतील तर अशा वेळेला आपण काय करायचं आणि काय करायचं नाही या संदर्भाची व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती जी आहे ती माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आज आपण पाहतो आहे की भारतामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये सायबर सेलच्या असंख्य घटना घडत आहे आणि या घटना का घडत आहेत ते आपण बघणार आहोत आणि अशा प्रकारे आपल्याला कशा प्रकारे सावधानता बाळगता आली पाहिजे तर या संदर्भाची घटना या ठिकाणी आपण बघणार आहोत. मित्रांनो, या संदर्भाची म्हणजे माहिती तुम्हाला देत असताना मी देखील या सायबर अटॅक माझ्यावरती पण झालेला होता आणि माझं युट्यूब चॅनल हॅक केलं, माझं जीमेल I D hack केलं आणि ज्यामुळे मला या ठिकाणी तक्रार करावी लागलेली होती माननीय पोलीस अधीक्षक गोंदिया यांना. याचबरोबर माझ्या जवळच्या पोलीस स्टेशनला, रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना, त्याचबरोबर मी सायबर सेलला देखील अशा प्रकारची म्हणजे माहिती जी आहे तर ती दिलेली होती. आणि एक अजून एक गोष्ट या संदर्भातील की ज्या व्यक्तींनी, ज्या कंपनीनं यूट्यूब चॅनल कुणाचं तर सुप्रीम कोर्टाचं यूट्यूब चॅनल जे हॅक केलेलं आहे त्याच एजन्सीने, त्याच कंपनीनं, रिप्पल नावाच्या कंपनीनं माझंही यूट्यूब चॅनल दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी हॅक केलेलं होतं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की <clears throat> सायबर गुन्ह्यापासून आपल्याला सावधानता कशी बाळगता येईल. तर या संदर्भात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस, गोंदिया पोलीस आणि सायबर पोलीस गोंदिया यांच्या संयोगानं या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया पतंगा मैदान यांच्यातर्फे पत्रक या ठिकाणी जिल्ह्यातील नागरिकांना देण्यात आलेले आहेत की जेणेकरून सायबर गुन्ह्यापासून आपल्याला कशा प्रकारे सुरक्षितता बाळगता येईल. तर मित्रांनो, आपण वन बाय वन या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सायबर क्राईम जनजागृती करणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला आता जसं की केवायसी फ्रॉड, ठीक आहे, तर केवायसी फ्रॉड यामध्ये काय येते तर एक एस एम एस येतं तुम्हाला, त्या एस एम एस मध्ये लिंक असते आणि बँकेचे केवायसी अपडेट करायचे आहे म्हणून सांगितलं जातं. काही वेळेला तुम्हाला फोन पण येतं आणि त्या लिंकवर आपण जर क्लिक केल्यावर डुप्लिकेट वेबसाईट जी आहे ती ओपन केली जाते आणि त्यामध्ये तुमचे सर्व बँकेच्या संदर्भातील सर्व डिटेल्स जे आहेत ते घेतले जातात आणि त्यानंतर तुमच्या खात्यातून अचानक पैसे गायब होतात. बँकांचे व्यवहार हे म्हणूनच अधिकृत वेबसाईटवर किंवा प्रत्यक्ष बँकेत जाऊन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शक्यतोवर मोबाईलवरून अशा प्रकारचे देवाणघेवाण जे असतील तर ते करू नका किंवा कुठल्याही प्रकारचं एस एम एस किंवा कुठल्याही प्रकारचे लिंक तुम्हाला जर आलेली असेल तर मात्र ती लिंक ओपन करू नका. दुसरी गोष्ट, एपीके अप्लिकेशन फ्रॉड. तर एपीके अप्लिकेशन फ्रॉडच्या संदर्भात आपल्याला बघायचं आहे की ज्या नागरिकांना ज्यांना मोबाईल किंवा कम्प्युटरच्या बाबतीमध्ये टेक्निकल नॉलेज नाही किंवा टेक्निकल ज्ञान नाही, विशेषतः जर आपण पाहिलं तर वयस्कर व्यक्ती किंवा स्त्रिया त्यांना जास्तीत जास्त फसवण्यात येतं. त्यांनी मदत त्यांना मदत करण्याच्या बहाण्याने एपीके ॲप, उदाहरणार्थ स्क्रीन शेअर नावाचे ॲप असेल, एनी डेस्क नावाचे ॲप असेल, टीम व्ह्यूवर असेल किंवा क्विक सपोर्ट असेल, तर अशा प्रकारची ॲपची लिंक पाठवली जाते. ती जर तुम्ही डाउनलोड केली तर ती डाउनलोड केल्यानंतर तुमचा संपूर्ण मोबाईल किंवा तुम्ही जो डिव्हाइस वापरतात तो डिव्हाइस किंवा तुमचं कम्प्युटर संगणक समोरच्या व्यक्तीकडे जाऊन तुमच्या मोबाईल कम्प्युटर मधून ते कोणत्याही प्रकारची कृती करू शकतात.
आणि त्यात तुमच्या बँकिंगचे U P I, PhonePe, Google Pay, पेटीएमद्वारे पैसे काढून घेऊ शकतात. आणि याचबरोबर तसेच तुमचं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम वरून तुमची बदनामी करू शकतात. आणि म्हणून ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, अजून एक तुम्हाला सांगतोय ओ एल एक्स फ्रॉड. आता ओ एल एक्स फ्रॉड जो आहे यात ओ एल एक्स वर काय केलं जातं तर ऑनलाईन आपण वस्तू विकत घेतो किंवा आपल्याला विकायची वस्तू, या दोन्ही बाबतीत गुन्हे घडू शकतात. आपण जी वस्तू बोलवतो ती किंवा आपल्याला विकायची आहे ती, तर या दोन्ही बाबतीमध्ये अशा प्रकारचे सायबर गुन्हे घडू शकतात. बहुतांश वेळा तुम्हाला संपर्क करणारी व्यक्ती ही स्वतःला सैनिकी दक्ष क्षेत्रातील असल्याचे दर्शवते, जेणेकरून ती फसणार नाही किंवा याचा विश्वास आपल्याला वाटतो तशी ती खोटी सैनिकी ओळखपत्र दिली जातात. महाग वस्तू खूप कमी किमतीत विकायची आहे अशी जाहिरात देतात आणि त्याकरिता आपल्याला थोडेसे पैसे भरण्यास सांगतात किंवा मग आपण बँक डिटेल्स शेअर करून पैसे भरतो पण वस्तू येत नाही, काहीतरी गडबड झाली असावी असं म्हणून दिलगिरी व्यक्त करून समोरचा आरोपी क्यू आर कोड पाठवतो आपल्याला आणि मग तो आपण स्कॅन करतो आणि आपले अजून पैसे गायब होतात. मित्रांनो, क्यू आर आपल्याला वस्तू विकायची असेल तर समोरचा फोन करून ऑफर देतो, अकाउंटची खात्री खात्रीसाठी मी आधी एक रुपया पाठवतो असं सांगून तो क्यू आर कोड पाठवतो, आपण स्कॅन करतो आणि खरंच एक रुपया जमा झाल्यावर आपली खात्री पटवून आपण त्याने पाठवलेला दुसरा कोडही स्कॅन करतो आणि आपल्या खात्यातले अजून पैसे गायब होतात. तर त्यामुळे अशा व्यवहारामध्ये क्यू आर कोड वापरू नका आणि शक्यतोवर आपण प्रत्यक्षात भेटूनच व्यवहार करावा. लॉटरी फ्रॉड अजून एक तुम्हाला सांगतोय की मित्रांनो, लॉटरी फ्रॉड नावा नावाने या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळेला जे मेसेजेस आहेत तर ते येतात. आता मित्रांनो, लॉटरी फ्रॉडमध्ये काय होतं तर यामध्ये तुम्हाला कौन बनेगा करोडपती ची लॉटरी लागले आणि या नंबरवर कॉल करून अशासारखे मेसेज तुम्हाला येतात. मोहात पडणारी व्यक्ती पडलेली व्यक्ती काय करते, त्याला फोन करते, त्यांना बँक डिटेल देते आणि जी एस टी भरावा लागेल असे सांगितले जातं, इन्कम टॅक्स जी एस टी भरावा लागेल असे सांगितले जाते. त्यानंतर सुद्धा वेगवेगळी कारणे सांगून आपल्याला पैसे मागायला हे लोक काय करतात, भाग पाडतात. आणि म्हणून अशा प्रकारे कुठल्याही आमिषाला आपल्याला बळी पडायचं नाहीये. पुढचं अजून एक तुम्हाला सांगतो आहे की लोन फ्रॉड. लोन फ्रॉड यात फसवणूक करणारे आपली आपल्याला कमी व्याजदरामध्ये कमी वेळेसाठी छोटे रकमेचे कर्ज देण्याचे आमिष दाखवतात आणि त्याकरता त्यांनी सांगितलेली अप्लिकेशन डाउनलोड करायला सांगतात. आणि एवढंच नाही तर त्यात आपली वैयक्तिक माहिती भरून घेऊन लोन देतात. त्यानंतर भरपूर व्याज लावून तुम्हाला वारंवार ते पैसे भरण्यामध्ये भाग पाडतात. तुम्ही पैसे भरण्यास नकार दिला तर तुमच्या मित्र व नातेवाईकांना फोन करून शिवीगाळ देतात व तुमचे बनावटी अश्लील फोटो किंवा व्हिडिओ बनवून पाठवतात. करिता कर्ज देणारी कंपनी खरी आहे की खोटी आहे याची तपासणी मात्र आपल्याला स्वतःला करता आली पाहिजे. तो संपूर्ण व्यवहार पडताळून बघावा, त्यानंतरच आपण व्यवहार करावा. त्यानंतरचं एक अजून आहे मित्रांनो, कस्टमर केअर फ्रॉड. मित्रांनो, यामध्ये जेव्हा एखादी company, bank, PhonePe, Google Pay, Paytm, doctor appointment, travel agency, hotel booking इत्यादी बाबत आपण गुगलवर कस्टमर केअर क्रमांक शोधतो, तेव्हा त्या नावाचं बनावट खाते बनवून फसवणूक करणाऱ्यांचा मोबाईल क्रमांक त्यामध्ये दिला जातो. आपण त्यांना फोन केल्यानंतर ते आपल्याशी कंपनीची व्यक्ती असल्याचे भासून आपल्याला वेगवेगळी मदत करण्याच्या नावावर फसवणूक केली जाते. तरी गुगलवरील कस्टमर केअर क्रमांकाबाबत खात्री करावी व कोणताही पैशाचा व्यवहार करू नये. तर ही गोष्ट देखील तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर तुमचं फेक फेसबुक प्रोफाईल. मित्रांनो, तुमच्याच फेसबुक अथवा इंस्टाग्राम प्रोफाईलवरील माहिती घेऊन तसेच दुसरे प्रोफाईल तयार केलं जातं आणि त्यावरून तुमच्या मित्र मंडळींना पैशाची मागणी केली जाते. कुणी अशी मागणी केल्यास त्या मित्राला, नातेवाईकाला संपर्क करून खात्री करावी, पैसे अजिबात पाठवू नये. किंवा अशा प्रकारचे कुठल्या प्रकारचे मेसेजेस वगैरे आले तर पहिल्यांदा त्याची खात्री करायची, शंभर टक्के खात्री करायची की समोरच्या व्यक्तीने जे फोन कॉल्स आपल्याला केलेले आहे ती खरं आहेत की खोटं हे आपल्याला तपासून घेता आलं पाहिजे. त्याच्यानंतर ॲमेझॉन फ्रॉड. मित्रांनो, तुम्हाला दिवाळी धमाका किंवा न्यू इयर धमाका अशा प्रकारच्या लॉटरीमध्ये ॲमेझॉनवर बक्षीस लागले असा फोन येतो, आपल्याला पत्र पाठवलं जाते, फुकट मिळणारी दहा लाखाची कार कोणाला नको असते. मग त्यांनी दिलेल्या साईटवर आपण ऑनलाईन जातोच आणि तिथेच फसतो. ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, मिंत्रा असेल, मेसो असेल तर इत्यादी त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरून आपण खरेदी करावी. त्यानंतर व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल, सेक्सटोन. मित्रांनो, तुमच्या सोशल मीडियाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं जातं. पॉर्नसारख्या साईटवर तुमची हालचाल जाणवली तर तुम्हाला लाईव्ह सेक्शुअल व्हिडिओ कॉल केले जातात. चार्टही येतात, त्यात डीप फेक टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. तुम्ही प्रतिसाद दिलात तर तुमचाही लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्ड होतो. त्याला तुमचा अश्लील व्हिडिओ बनवून मित्र व नातेवाईकांना पाठवण्याची किंवा यूट्यूबवर टाकण्याची भीती दाखवली जाते. पुढे धमक्या आणि ब्लॅकमेल याचे सत्र सुरू होते आणि लाखो रुपये उड उकळले जातात. हेच व्हिडिओ दुसऱ्या व्यक्तीला दिले जातात, जे तुमच्या तुम्हाला पोलीस, सी बी आयच्या नावाने फोन करून परत पैसे उकळतात. त्याला बळी न पडता व घाबरून न जाता जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार करायची असते.
मित्रांनो, त्यानंतर कस्टम गिफ्ट फ्रॉड. तर या संदर्भात तुम्हाला जर सांगायचं झालं तर कस्टम गिफ्ट फ्रॉडमध्ये जास्तीत जास्त फसण्याचं प्रमाण हे स्त्रियांचं असतं. आता त्या कशा फसल्या जातात, तर यामध्ये विशेष करून अविवाहित एकल महिला त्यांच्या सोशल मीडिया पोस्टवरून त्या एकाकी आहे त्याचा अंदाज घेतला जातो व ऑनलाईन मैत्रीचे जाळे फेकली जाते किंवा मेट्रोमोनियल साईटवरून विवाहाचे आकर्षण प्रस्ताव पाठवून मैत्री वाढवली जाते. मैत्री झाल्यावर मी तुला एक गिफ्ट परदेशातून पाठवतोय म्हणून सांगितले जाते. स्त्री नको नको म्हणते, परंतु तो आग्रह करतो. मग तिला कस्टम डिपार्टमेंटच्या नावावर कॉल येतो. कस्टम ड्युटी भरा या बाबीवर कित्येक लाख रुपये मागितले जातात. परदेशातला मित्र सांगतो मीच गिफ्ट पाठवलं आहे, तू ड्युटी ऑनलाईन भर, मी भारतात येतोच आहे. हे बहुधा परदेशी नागरिक असतात. तर त्यानंतर सुद्धा गिफ्टमध्ये स्मगलिंगचे सोने किंवा ड्रग्ज आहेत असे सांगून तुमच्यावर गुन्हा दाखल होण्याची व अटक होण्याची भीती जी आहे ती दाखवून कस्टम अधिकारी यांच्या नावाने पैसे उकळले जातात. आणि जर आपणास गिफ्टच्या नावावर कोणत्या प्रकारचे शुल्क भरण्यास सांगितल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधायचे. मित्रांनो, त्याबरोबर share market ten trading fraud. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी व दुप्पट तिप्पट नफा मिळवून देण्यासाठी phone call, WhatsApp call, Telegram, Instagram, Facebook रील्समध्ये जाहिराती येत असल्याचं आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, तसेच आपल्याशी वरील माध्यमाने संपर्क करून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सांगतात. ते त्यांनी सांगितलेल्या लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करून सांगतात, करायला सांगतात. त्या खोट्या ॲपद्वारे गुंतवणूक करण्यास आमिष देतात. सुरुवातीला थोडाफार नफा देऊन नंतर मोठी गुंतवणूक करण्यास भाग पडतात. तुमच्या खोट्या ॲपच्या खात्यावर खूप मोठी रक्कम दाखवतील, परंतु ती रक्कम तुम्हाला काढता येत नाही, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तुम्हाला वेगवेगळ्या व्हॉट्सअप, टेलिग्राम, इंस्टाग्राम ग्रुपचे सदस्य होण्याकरिता सांगितले जातं. त्या ग्रुपमधील सदस्यांना खूप नफा झाल्याचे भासवलं जातं. यामध्ये संपर्क करण्यास विशेषतः टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपच्या कॉलचा वापर केला जातो. कोणत्याही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास करण्याकरिता अधिकृत प्रचलित ॲप्लिकेशनचाच वापर करायला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, खोट्या संदेशाद्वारे आपली फसवणूक होऊ शकते. तुमचे इन्शुरन्स विमाची मुदत झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमची रक्कम तुम्हाला परत पाठवलेली आहे. तसेच इतर कोणत्याही कारणावरून तुमच्या खात्यात पैसे पाठवल्याचे सांगतात, परंतु तुमच्या खात्यात चुकून जास्त रक्कम आली आहे, जास्तीची रक्कम पाठवल्याची हुबेहूब बँकेच्या किंवा इतर कंपनीच्या संदेशाप्रमाणे खोटे संदेश पाठवून जास्तीची रक्कम परत करण्यास सांगितले जाते किंवा तुम्हाला क्यू आर कोड पाठवून पैसे परत करण्यास सांगितले जाते. तसेच विम्याचे कमिशन एजंटला न देता तुम्हाला पैसे देतो असे सांगून तुमची माहिती प्राप्त करून फसवणूक केली जाते. तर हे देखील आपल्याला लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर M S C B fraud, तुम्हाला माहित असेल की यात विशेषतः संध्याकाळी फोन कॉल किंवा मेसेजने तुमचे लाईट बिल भरले नाही किंवा अपडेट झालेले दिसत नाही, तुमची आत्ताच लाईट कापली जाणार आहे, अशा वेळी रात्रभर अंधारात व विना पंख्याने राहण्याच्या भीतीपोटी आपण त्यांना मदत करण्याची विनंती करतो. तेव्हा ते आपल्याला खोटे A P K app download करायला सांगतात किंवा अन्य प्रकारचे पैसे भरण्यास सांगून फसवणूक करतात. अशा वेळी घाबरून कोणते ॲप डाउनलोड करू नये, तसेच पैसे भरू नये. आपल्या गावातील लाईनमॅन किंवा जवळच्या एम एस सी बी कार्यालयाशी आपण तुरंत काय करायला पाहिजे, संपर्क साधायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो अजून तुम्हाला पी एम किसान किंवा लाडली बहीण योजनेच्या नावानं फसवणूक केली जाते. तर यामध्ये पी एम किसान योजना, लाडली बहीण योजना, स्कॉलरशिप किंवा मुलींना सायकल वितरण अशा प्रकारचे योजनेचे फॉर्म भरण्याकरता खोटे संदेश व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुकवर पाठवले जातात. दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यास एक ऑनलाईन फॉर्म भरण्यास सांगितलं जातं आणि त्यात आपली संपूर्ण वैयक्तिक माहिती भरल्यानंतर या माहितीच्या आधारे आपल्या बँक खात्यातून पैसे काढले जातात आणि म्हणून आपल्याला सावधानता बाळगता आली पाहिजे. मित्रांनो अजून तुम्हाला सांगतोय ऑनलाईन गेम फ्रॉड. या तीन पत्ती, rummy, cricket betting, blue whale challenge, PUBG यासारखे गेम्स खेळल्यास आपल्याला सुरुवातीला जिंकू देतात आणि नंतर आपण हरत जातो. हरलेले पैसे परत जिंकण्याकरता कर्ज काढून किंवा उधार घेऊन परत पैसे लावतो, परंतु सर्व पैसे हरल्यानंतर फसवणूक झाल्याची जाणीव होते. पबजी किंवा ब्ल्यू व्हेल अशा प्रकारचे गेम हे शेवटी आत्महत्या किंवा खून करण्यासारखे चॅलेंज टास्क देतात. अशा वेळी आर्थिक आणि जीवितहानी होण्याची शक्यता असते आणि म्हणून ऑनलाईन गेमपासून दूर राहणे हे केव्हाही सुरक्षित आहे, हे प्रत्येक नागरिकांनी लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक लक्षात ठेवायचं, डिजिटल अरेस्ट. यामध्ये E D, C B I, crime branch, custom, narcotics डिपार्टमेंटच्या नावानं आपल्याला फोन येतात. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, टेलिग्राम कॉलवरून आपल्याला आपल्या विरुद्ध किंवा आपल्या नातेवाईकाविरुद्ध तक्रार प्राप्त झालेली आहे. तुम्हाला अटक होण्यापासून बचाव करायचा असल्यास किंवा तुमचा नातेवाईक आमच्या ताब्यात आहे, तुम्हाला त्यातून बचाव करायचे असल्यास आम्ही तुम्हाला मदत करू शकतो, याकरिता काही रक्कम आताच आम्ही सांगितलेल्या खात्यावर जमा करा. तुम्ही तोपर्यंत कॅमेऱ्याचे बाहेर जायचं नाही, कुणालाही फोन कॉल करायचं नाही, कुणालाही माहिती द्यायची नाही किंवा विचारायचं नाही, असे म्हणून तुम्ही त्यांना पैसे पाठवीपर्यंत डिजिटल अरेस्ट करून फसवणूक केल्या जाते. अशा वेळी न घाबरता त्यांना कोणत्याही प्रकारे पैसे पाठवू नये. लगेच फोन बंद करून जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करायचं आणि प्रत्यक्ष जाऊन आपण ही माहिती द्यायची. मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारे कुठल्या प्रकारचा सायबर अटॅक तुमच्यावरती झाला किंवा सायबर गुन्ह्याच्या संदर्भातील कुठली प्रकार आपल्याला तक्रार करायची असेल तर गृह मंत्रालयाच्या राष्ट्रीय सायबर अपराध रिपोर्टिंग पोर्टलवर त्याची आपल्याला नोंद करता येते किंवा cyber crime dot G O V dot in या न म्हणजे याच्यावरती आपल्याला नोंद करता येते पोर्टलवर किंवा हेल्पलाईन नंबर आहे one nine three zero one nine three zero हा सायबर गुन्ह्यांच्या संदर्भातील एक क्रमांक आहे. या क्रमांकावर आपण फोन करू शकता. आणि एकंदरीत मित्रांनो, जर आपण पाहिलं तर अशा प्रकारे गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक मान्य घोरक गोरख भामरे भापोसे, भारतीय पोलीस सेवा पोलीस अधीक्षक गोंदिया यांनी अशा प्रकारे गोंदिया जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन केलेलं आहे की सदैव तत्पर आपल्यासोबत आपल्यासाठी. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की नागरिकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की अनोळखी व्यक्तीच्या फोन किंवा संपर्काला प्रतिसाद देऊ नका, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका, मोबाईल व इतर ऑनलाईन साधनांचा दक्षतेने व योग्य प्रकारे वापर करावा, आपली सुरक्षितता ही आपल्याच हातामध्ये असते हे नागरिकांनी लक्षात घ्यायचं. आणि यास्तव सायबर युगातील आपले प्रत्येक पाऊल सावधपणे टाकूया आणि सुरक्षित राहूया. आणि कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं गुन्ह्याचं प्रमाण तुमच्या संदर्भात घडलेलं असेल किंवा एखादं सायबर अटॅक तुमच्यावर झालेलं असेल तर त्वरित गोंदिया जिल्हा सायबर शाखा यांना कळवावं. आणि अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी गोरख भामरे सर भापोसे पोलीस अधीक्षक गोंदिया यांनी गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण नागरिकांना आवाहन केलेलं आहे. कारण मित्रांनो, सायबर गुन्ह्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. देशाचं सुप्रीम कोर्ट त्यांचं अधिकृत चॅनल हे हॅक होण्यापासून वाचू शकलं नाही. देशाचे जज डी वाय चंद्रचूड साहेब यांच्या नावाचं फेक अकाउंट तयार करून पाचशे रुपयाची मागणी केली जाऊ शकते, तर मग आप तर सामान्य नागरिक आहोत.
यासाठी देशातील सरकारनं देखील सायबर गुन्ह्याचं प्रमाण कमी करण्यासाठीच्या उपाययोजना जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात करता येतील तेवढ्या कराव्यात. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.